नमस्कार. लग्नानंतर होईलच प्रेम याच्या कालच्या भागामध्ये आपण पाहिलं प्रेक्षकांनो की काव्याला स्वप्न पडलेलं आहे आणि त्या स्वप्नामध्ये तिला असं दिसतं की तिच्या आणि जीवाच्या नात्याबद्दलचे सत्य मानिनीला माहिती झालेले आहे आणि मानिनी तिला हाताला धरून बाहेर काढत आहे असं तिला कालच्या भागामध्ये दिसलेलं आहे. काव्या झोपेतून दचकून उठते. आजच्या भागामध्ये ती खूप घाबरलेली आहे. पार्थ तिला विचारतो की तुम्हाला कोणतं स्वप्न पडलं का? तिला पाणी पिण्यासाठी तो देतो आणि तिला खूप घाम आलेला आहे काव्याला आणि तिला तापही आलेला आहे, म्हणून पार्थ तिला अँटीबायोटिक देण्यासाठी बाहेर जातो. काव्या मनामध्ये तेव्हा विचार करते की पार्थला ही गोष्ट आहे की मी त्याला त्याच्यासोबत शेअरसुद्धा करू शकत नाही. काही झालं तरी मानिनी काकूंना माझ्याबद्दल आणि जीवाबद्दल कळायला नको, नाहीतर पार्थ आतून खूप दुखावले जातील आणि आता मला त्यांना दुखवायचं नाहीये. म्हणजे जीवाच्या नात्याबद्दलचे सत्य जर पार्थला समजलं तर खूप मोठा त्याला धक्का बसेल प्रेक्षकांनो. म्हणून पार्थला हे सत्य आज नाही तर उद्या कळणारच आहे, पण आता तरी काव्या हे त्याच्यापासून लपवत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करताना पार्थ मानिनीला सांगतो की काल काव्याला खूप ताप आलेला होता, तिची खूप दगदग झाली, मी तिला औषध दिलं. मानिनी तिला म्हणते की अशीच काळजी घेत जा, मी तिला काढा म्हणून देते म्हणून. तितक्यात तिला काव्याचं कालचं बोलणं पण आठवतं की काव्या सांगत होती की योगायोगाने तो मुलगा तेथे आला, त्यांनी मला मदत ऑफर केली पण मी त्याची मदत नाकारली, म्हणून आमचं दोघांचं रस्त्यामध्ये भांडण झालं, मीही हेल्पलेस होते, मला त्याची मदत घ्यावी लागली. हे सगळं परत परत तेच तेच तिला आठवत असल्यामुळे मानिनी स्वतःलाच समजवते की पुन्हा पुन्हा तेच तेच आठवू नको, जे झालं ते गेलं असंच समज. मानिनीमधील सासूपणा आता मध्ये मध्ये जागा होते प्रेक्षकांना, आपण समजू शकतो, पण काय करणार. इतक्यात पार्थचे वडील फोनवर बोलत येतात की ती अपेक्षा आणि आनंद यांचं फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स झालेला आहे. त्या मुलीचं ऑफिसमधील बॉसशी लग्नाच्या आधीपासूनच अफेअर होतं, ते लग्नानंतरही तसंच चालू होतं, म्हणून त्यांचा डिवोर्स झाला असं ते मानिनीला सांगतात. तेव्हा मानिनीच्या मनामध्ये विचार येतो की असं शत्रूबरोबर सुद्धा होऊ नये, नाती टिकवणं असं बाहेर होत असेल, असं माझ्या घरामध्ये नाही ना होणार. खरं तर काव्याच्या बोलण्यावर मी विश्वास ठेवलाय खरा, पण खरंच तिचं जुनं प्रेम ती विसरली असेल ना, अशी संशयाची पाल मानिनीच्या मनामध्ये चुकचुकून जाते. पार्थला कोणाचा तरी फोन येतो. फोनवर बोलत असतो तो की हो मला माहिती आहे मीटिंग खूप महत्त्वाची आहे, पण मला नाही जमणार, मी मीटिंग पोस्टपोन करायला तो सांगतो. काव्या हे ऐकत असते. ती म्हणते की अरे देशमुख, अहो हे काय चाललंय तुमचं, तुम्ही ऑफिसला जाणार नाही आहात तुम्ही, अहो एवढी मी आजारी नाही आहे असं ती म्हणते. पार्थ म्हणतो की तुम्ही आजारी आहात तर मी कसा का ऑफिसला जाणार. काव्या काही ऐकत नाही, ती पार्थच्या मागे लागते. ती त्याला म्हणते की तुम्ही टॉप 30 आर्किटेक्ट पैकी एक आहात, ते तुम्हाला टॉप 50 आर्किटेक्ट व्हायचं आहे का म्हणून असं ती त्याला सांगते आणि त्याच्या मागे लागते की तुम्ही ऑफिसला गेला नाही तर मला गिल्ट येईल. पार्थ काही काव्याला सोडून जाण्यासाठी तयार नाही आहे.
काव्या म्हणते की तुम्ही घरी बसून तरी काय करणार, घरात बाकीचे माणसं आहेत माझी काळजी घ्यायला. पण पार्थ काही ऐकत नाही. तो म्हणतो की मी ऑफिसला काही जाणार नाही म्हणून. आणि आता ती त्याला म्हणते की तुम्ही जर ऑफिसला गेला नाही तर बाबा तुम्हाला ओरडतील. तेव्हा पार्थ म्हणतो की जर तुम्ही आजारी आहात आणि तुमची काळजी घेण्यासाठी मी इथं थांबलो तर हे ऐकून बाबा मला शाबासकीच देणार आहेत. तर अशी म्हणून काव्या पुन्हा पार्थला लटक्या रागामध्ये म्हणते की तुम्ही जर गेला नाही तर मी तुम्हाला धपाटे देईन. इथे दोघांची मजामस्ती चालू आहे. पार्थी तसंच म्हणतो की जर मी ऑफिसला गेलो नाही तर मी जबरदस्ती केली तर मी तुम्हाला कप सिरप पाजेन आणि तुमच्या तोंडाला पट्टी बांधेन म्हणून, म्हणजे तुम्ही झोपाल. मी इथे काय थांबलोय, कारण तुमची गैरसोय वगैरे होऊ नये म्हणून मी इथे थांबलोय असं पार्थ काव्याला समजावतो. तर काव्या सिरियस होऊन म्हणते की बास देशमुख, माझ्यामुळे जर तुम्ही माझ्या मागे सतत मागे पुढे करता याची काही गरज नाही असं मागे पुढे करण्याची. काव्या असं बोलतच असते तर दाराच्या बाहेरून नेमकी मानिनी त्यांचं बोलणं ऐकते. आणि आता प्रेक्षकांना तिला वाटतं की पार्थ काव्याची एवढी काळजी घेतोय हे काव्याला आवडत नसेल का, नक्की हा काय प्रकार आहे हे मी जाणून घेतलं पाहिजे असं तिला वाटतं. मानिनी तिथून निघून जाते. काव्या पार्थला समजावते की तुमचं फोनवरचं बोलणं मी ऐकलं आहे, माझ्यामुळे तुमची महत्त्वाची मीटिंग आहे आणि माझ्यामुळे तुमचा कोणत्याही प्रकारचं नुकसान झालं तर मला चालणार नाही असं काव्या त्याला म्हणते. तर पार्थ तिला म्हणतो की माझं काही नुकसान होणार नाही कारण मी स्मार्ट भोका आहे असं दोघांची एकमेकांना चिडवाचिडवी इथे सुरू आहे. आणि हे सगळं बोलून पार्थच्या मनामध्ये एक आयडिया येते आणि तो स्वयंपाकघरामध्ये जीवाकडे जातो. जीवा तिथे अंडे उकडत असतो. तर पार्थ त्याला म्हणतो की तू माझ्या बदल्यात आज ऑफिसला मीटिंगसाठी जाशील का? तर पार्थ म्हणतो की काव्याची तब्येत बरी नाही आहे म्हणून तू आज ऑफिसला प्लीज माझ्याऐवजी तू जा. तर जीवा म्हणतो की कित्येक वर्ष मी ऑफिसला गेलेलो नाही, कित्येक महिने कित्येक दिवस मी गेलेलो नाही. जीवा काही ऑफिसला जाण्यासाठी रेडी होत नाही प्रेक्षकांनो, पण पार्थ त्याला सांगत आहे की तू सगळं हँडल करशील आणि क्लायंटला कन्व्हिन्स कसं करायचं हे तुला चांगलंच माहिती आहे असं बोलून पार्थ शेवटी जीवाला ऑफिसमध्ये जाण्यासाठी तयार करतो. जीवा ऑफिसला जाणार म्हणजे आता मला काव्याची काळजी घेता येईल म्हणून पार्थी खूप खुश आहे. जीवाला त्याच्या मित्राचा तेवढ्यात फोन येतो. ते ट्रॅकिंगला जाण्यासाठी त्याला विचारतात. जीवा म्हणतो की आज मला नाही जमणार, माझी मीटिंग आहे. पण मित्र काही ऐकत नाही. जीवा म्हणतो की मी पार्थ दादाला विचारून तुम्हाला सांगतो. मानिनीच्या मनामध्ये सतत काव्याचाच विचार चालू आहे. काव्याला पार्थशी जुळवून घ्यायचं नसेल असं नसेल तर तिला असं वाटतं की काव्याला कालचं बोलणंही ती जेन्युअलपणे बोलत होती. मानिनी डोक्याला स्वतः हात लावून सांगते की ह्या सुनीताने तिच्या डोक्यामध्ये नुसत्या नाही नाही त्या गोष्टी भरवून ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिला काव्याबद्दल तिच्या मनामध्ये संशय येत आहे आणि म्हणून ती सुनीताला कॉल करते आणि कॉलवरती असे दाखवून देत नाही की तिने सुनीताला का कॉल केलेला आहे. ती आधी इकडचं तिकडचं तिला विचारते. त्याच्यानंतर सुनीताला कळतं. ती मानिनीला विचारते की काही तुझ्या घरामध्ये कोणती गडबड झालेली आहे का? तर मानिनी म्हणते की माझ्या घरामध्ये नाही, माझ्या डोक्यामध्ये गडबड झालेली आहे.
सुनीताने नको नको त्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तिला असं वाटतं की तिच्यामुळे काव्याबद्दल नको नको ते विचार तिच्या मनामध्ये येत आहेत. काय गरज होती नको त्या गोष्टी मला सांगायची माझ्या सुनेबद्दल, अशी ती सुनीताला सांगते. तू जे काही माझ्या डोक्यामध्ये भरवल्यामुळे मी काल काव्याला काही नको नको ते बोलून गेले. काव्याने तिच्या आईवडिलांची शपथ घेऊन सांगितलं की असं काहीही नाही आहे. माझ्या दोन्ही सुना नात्यांना जीव लावणाऱ्या आहेत, त्यामुळे खोट्या शब्दात त्या घेऊ शकत नाही. काव्याचं लग्नाआधी अफेअर असेल, पण आता त्या मुलाशी तिचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही, असं ती सुनीताला सांगते. हे ऐकून सुनीता म्हणते की माझ्या डोळ्यांनी जे पाहिलं ते काय होतं? तर मानिनी म्हणते की तुझ्या डोळ्यांनी जे पाहिलं ते अर्धसत्य होतं. काव्याची ओढणी स्कूटरमध्ये अडकली होती, तिची चावीही त्याच्यामध्येच अडकली होती आणि त्या मुलाने फक्त तिची मदत केली, त्यामुळे ओढणी त्या मुलाच्या तिच्या हातामध्ये होती, असं ती सांगते. आपण काय बघतो काय आहे याच्यात खूप फरक असू शकतो. सुनीता मानिनीला सांगते की कुणाच्या नजरेमध्ये काय आहे मी एकदा बघितल्यावरच मला कळतं. काव्याच्या नजरेत तिला ती खोटं बोलत आहे हे दिसलंय, असं मानिनी सांगते. असं काही नाहीये, चांगलंच आहे, तुझ्या मुलांचा संसार चांगला होत अशी ती देवाकडे प्रार्थना करते आणि सुनीताला म्हणते की थोडी गडबड आहे, कॅफेमध्ये आज खूप गर्दी आहे, त्यामुळे ती फोन ठेवून देते. जेव्हा पार्थला जाऊन विचारतो की मीटिंग किती वेळ चालणार आहे, कारण माझे मित्र हे ट्रॅकिंगला जाण्याचा प्लॅन करत आहेत. आणि हे ऐकून पार्थ म्हणतो की तू ट्रॅकिंगला जा, मी मीटिंगला जातो, असं म्हणून पार्थ नाराज होऊन तिथून निघून जातो. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे जीवा नंदिनीला म्हणतो की मी तुझ्याकडे आलो तेव्हा माझ्यासाठी तुझ्याकडे वेळ नव्हता, आता मलाही नाही आहे, असं म्हणून तो तिचा हात हातातला काढून टाकतो. पार्थलाही गिफ्टमध्ये ट्विन्स वॉच मिळालेले आहेत. हे पाहून काव्या म्हणते की देणाऱ्याला कुठे माहिती आहे की आपला डिवोर्स होणार आहे ते. काव्याच्या हातातून घड्याळ खाली पडतं आणि ते तुटतं. पार्थ म्हणतो की पार्थला काव्या म्हणते की सॉरी, मला हे तोडायचं नव्हतं आणि असं म्हणायचंही नव्हतं. पार्थ म्हणतो की फारसं बिघडलेलं नाही आहे, सगळं दुरुस्त करता येईल. काव्या पार्थच्या नात्याची एक नवीन सुरुवात आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक भाग जाणून घेण्यासाठी आपल्या Serial प्रोमो टॉक चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.